कुठं चाललो?
एकविरा आई.
नमस्कार, तर आज आम्ही चाललो एकविरा आईचं दर्शन करायला. तर बघू आमचं कसं होतं, है ना.
हम्म.
आम्ही आता पोहोचलो आहे एकविराई मंदिरच्या पायथ्याशी. तर संडे होता, खूप गर्दी होती. आम्हाला वाटलं नव्हतं की इतकी गर्दी असेल. तर खूपच भयानक गर्दी होती आणि चढ इतका होता आणि रस्ता खूप खराब होता. तुम्ही बघू शकता इतकी गर्दी होती, पूर्ण गाड्या ब्लॉक झालेल्या. आणि कसं तरी आम्ही वर पोहोचलो. आता आम्ही मंदिराकडे जात आहे. तर रविवार रविवारमुळे खूप गर्दी होती. वाटलं नव्हतं आम्हाला की एवढी गर्दी असेल खूप, पण दर्शन छान झालं. आणि पायऱ्या पण म्हणजे सरळ बांधलेल्या नाहीत, खूप जुन्या आहेत बहुतेक, म्हणजे वर खाली आणि एकदम असं जास्त चढ आहे. आणि आता आलो आहे आम्ही मंदिराजवळ. लाईन खूप मोठी लागलेली आत दर्शन करायला. आणि जर दर्शन तुम्हाला करायचं असेल तर पंचवीस रुपये तिकीट आहे जर लाईनमधून गेला तर. पण आम्ही ते व्ही आय पी एंट्री असते तिथून गेलो, कारण यां आम्ही जाताना कॅन्टीन कार्ड घेऊन गेलो होतो, ते दाखवून आम्हाला फ्रीमध्ये सोडलं होतं. आणि जर तुम्हाला असं व्ही आय पी एंट्री घ्यायची असेल तर बहुतेक दोनशे अडीचशे काय तर तिकीट घेतात ते. तर मंदिराच्या इथे पण आजकाल म्हणजे पैशाचा खेळ चालू झाला आहे. तर बघू शकता खूप गर्दी होती. आणि मी आत व्हिडिओ नाही केले कारण आत मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे मी आत देवीचे म्हणजे दर्शनाचे वगैरे व्हिडिओ नाही केले. तर इथे ना ही एकविराई देवीची पालखी आहे. आणि इथे जर तुम म्हणजे तिथे जे लोक नवस करतात तर ते नवस फेडण्यासाठी तिथे असं कोंबडा उडवला जातो. कोंबडे असे वर मंदिराच्या वरती असे उडवले जातात, म्हणजे जिवंतच. ते एक म्हणजे चांगलं आहे की जिवंतच, पण ते असे वर असे फेकले जातात. तुम्ही बघू शकता खूप सारे कोंबडे आहेत तिथं. तर म्हणजे तिथल्या देवांची काय म्हणजे लोकांची श्रद्धा असेल की असा नवस असेल. तर तुम्ही बघू शकता इतकी ही गर्दी होती. तर आम्ही एकविरा आईचं दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर तिथे मंदिरच्या शेजारीच लेणी आहेत, तर त्या बघायला आम्ही चाललेलो. तर तिथे पण तुम्हाला तिकीट काढावं लागतं. तर आम्ही तिथे पण या कॅन्टीनचं कार्ड दाखवलं आणि फ्रीमध्येच आत एंट्री केली.
कारण अशा ठिकाणी भरपूर आता म्हणतात ना पैसा भरपूर काढतात. तर आता आम्ही लेणी बघायला चाललो आहे. तर ही एक लेणी आहे, तर खूप छान, मतलब जुनं कोरीव काम वगैरे लेणी, गौतम बुद्धांच्या काळातल्या बहुतेक. तर या लेणी होत्या तिथं, खूप छान होतं, बघण्यासारखं होतं. ही एकच लेणी ठीक होती. त्यानंतर आम्ही फोटो वगैरे काढत होतो. आणायला भूक लागली, मग आण्या बिस्किट खात बसली होती. आणि ही एक दुसरी तिथूनच जवळच आहे लेणी, पण याचं बहुतेक बांधकाम अर्धं राहिलं का चालू आहे. तर हे पूर्ण मंदिराचा एरिया. तर नंतर म्हणजे जसं आमचं दर्शन वगैरे झालं तर गर्दी कमी झाली होती, त्यामुळे निवांत आम्ही खाली आलो. मग तिथं प्रसाद वगैरे घेतला, जाता जाता कुल्फी वगैरे खाल्ली. जाता जाता खूप सारे दुकानं आहे तिथं.
बघ बघ ते कॅटवाला.
मला ते मांजर खूप आवडलं होतं, पण तो माणूस म्हटला साडेतीनशे रुपये त्या मांजराची किंमत, खूपच महाग होतं.
हा.
मग आम्ही काय घेतलं नाही. मग आणि हट्ट करू लागली की खेळणी पाहिजेत, मग तिच्यासाठी एक तो भोवरा काय म्हणतात ते घेतलं. तर तिने घरी आल्या आल्या ते तोडलंसुद्धा, दीडशे रुपयाला त्यांनी दिलं. अशा ठिकाणी खेळणी खूप महाग भेटतात. त्यानंतर म्हटलं थोडी लस ताक प्यावं, तर वीस रुपयाचं ताक होतं, खूप भारी होतं, मला आवडलं. आता आमचं दर्शन वगैरे झालं, आता आम्ही घरी जायला निघालो आहे. तुम्ही रोज रस्ता बघू शकता, इतका म्हणजे बेकार झाला रस्ता आणि उतरण खूप मोठे आहे, चढ उतरण जी आहे ती जास्त आहे. त्यामुळे जर तुम्ही जात असाल तर नक्की काळजी घेऊन जावा. असं झालं आमच्या एकविरा आईचं दर्शन. तर कसं वाटलं नक्की सांगा. मला तुम्हाला म्हणजे देवीची मूर्ती नाही दाखवता आली, कारण तिथे मंदिरात म्हणजे मना होता की मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे मी नाही केलं तिथं देवाचं म्हणजे फोटो वगैरे व्हिडिओ. तर असं झालं आमचं दर्शन. तर हे आम्ही आता घरी चाललो आहे.
आलो आम्ही काय दुकान. छान झालं दर्शन. तर आता आम्ही चाललो पिक्चरला.
की तुम्हाला माहिती आहे क्वार्टर्सच्या शेजारी कोण नाही, त्यामुळे आम्ही सुट्टी असल्यानं घरातच थांबत नाही. तर आम्ही फिरून आलो, त्यानंतर लगेच पिक्चरला पण आलो. The Sabarmati report picture होता, खूप भारी मूवी आहे, रिअल इन्सिडेंटवर आहे, तर नक्की बघा. तर असा गेला आमचा संडे.